साहेबांकडे माईक.
मच्छिंद्र नगरे.
गाव?
करंजे.
साहेब शेजारी का गावात?
शेजारी शेजारी.
ही केळी 1.5 महिन्यापूर्वी कशी होती?
लहान होते एकदम.
आता बदल?
लय बदल झाला.
साहेबांनी फक्त 2 डोस पाण्यातले आणि 4 स्प्रे घेतलेत वापरा बायो ऑरगॅनिक कंपनी. बदल दिसतोय. तुम्ही ट्रॅक्टर लावून इकडे आलेत.
बदल. हा.
साहेबांचे त्या ट्रॅक्टरकडे घ्या, ट्रॅक्टर चालू आहे तिकडं. अगदी इमानदारीने साहेब ट्रॅक्टर बंद करून इकडे आलेत. काय चाललंय बघा, खरंय खोटं?
केळी एक नंबर रिझल्ट असल्यामुळं आम्ही बघायला आलो.
हा, जर साहेबांनी हे वापरलं नसतं तर कदाचित ही केळीच काय करून टाकलं?
रिझल्ट काय नाही, काय नाही, मूल्य असते.
मूल्य मोडण्यापासून वाचलंय.
हा. वाचले वाचले.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता सांगा बरं.
विजय विर, राहणार करंजे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आजची तारीख किती?
अच्छा, 23/6/2024.
आणि ह्या रोपांची लागणची तारीख किती?
8 मार्च.
रोपांची संख्या किती ह्या प्लॉट मधली आणि पाठीमागच्या प्लॉट मधली सगळी?
दोन्ही प्लॉट मिळून 2330.
2300 झाड आहेत, बरोबर का? तर आज ह्या झाडाचं वय बघितलं तर 3.5 महिने पूर्ण झाले.
हो.
तर काय वाटतं ह्या झाडांचं आता वयाच्या मानाने जेवढी पाहिजे तशी वाढ झालेली नाही, वय खाल्ले, बरोबर का?
पाहिजे. हो.
आजपासून तुम्हाला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे.
हम्म.
काय बदल व्हावा असं वाटतं ह्या रोपांमध्ये, झाडामध्ये?
झाडाने तर भरपूर ग्रीप धरली पाहिजे. हम्म.
तर वय खाल्ले भरपूर आणि आता आपल्याला ही ह्यातलं वय बाहेर काढायचं आणि ग्रोथ फास्ट झाली पाहिजे.
वय खाल्ले. हम्म. हम्म. हो, ग्रोथ.
तर तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं शेड्यूल ऍड करून एक 1.5 ते 2 महिन्यांनी काय बदल होतोय ते पाहणार आहे.
हो.
आणि पुढील शेतकऱ्यांना आज ही जर ही अवस्था नाही काढून ठेवली तर पुढील शेतकऱ्यांना काय दाखवणार आहे आणि तुम्हाला काय दाखवणार आहे, बरोबर का? जो काय बदल होणार आहे तो.
हो, बरोबर बरोबर, बदल तर झालाच पाहिजे.
हो, तर त्यासाठी ही फोटो आणि व्हिडिओ काढायचा आहे आणि ह्याच लोकेशनला उभं राहून आपण पाहणार आहे.
ठीक.
लोकेशनसाठी इकडं शेजारी बघितलं तर सौंदडे, सौंदड्याचं झाड आहे आणि चौथ्या लाईन मध्ये आपण उभा आहे.
पैसे सौंदडे. चौथी लाईन.
ती पहिली लाईन, दुसरी, तिसरी आणि चौथी.
चौथी. चौथी.
चौथ्या लाईन मधलं हे पहिलं झाड, हे दुसरं झाड, हे तिसरं झाड आणि चौथं झाड.
चौथी.
चौथं झाड बघितलं तर आता एकदम अतिशय लहान आहे.
किती बरोबर.
तर ह्याच लोकेशनला उभं राहून आपण पाहणार आहे जो काय बदल झालेला आहे तो. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
विजय विर, राहणार करंजे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर आपण ह्या प्लॉटची आपल्या गजानन साळुंके सर करमाळचे ह्यांनी तुम्हाला ह्या प्लॉटला मार्गदर्शन दिल्यानंतर हे जे एक आपण पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती, तर आपण कितव्या झाडापाशी उभा होतो बरं?
हो. आपण ही लाईन इकडून चौथी आणि ह्या झाडापासून हे चौथं झाड आहे.
म्हणजे पहिलं झाड ती कॅमेरा बसलं, हे दुसरं त्या समोरचं, तिसरं, हे चौथं आणि इकडून पण बघितलं तर चौथी लाईन आहे.
हम्म. हे दुसरं, तिसरं आणि हे राहिलेलं चौथं. हम्म. चौथी लाईन.
पलीकडे 2 लाईनी जरा खेटून आहेत, ही तिसरी आणि ही चौथी आहे का नाही?
हा, तिथं जवळ आले.
तर गजानन सरांनी जे तुम्हाला मार्गदर्शन दिलं वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं, किती तारखेला दिलं ह्या प्लॉटला?
हम्म.
23 जून 24.
2024. आज तारीख किती?
आज 14 ऑगस्ट 2024, म्हणजे 1 महिना आणि 21 दिवस झाले.
2024. हा, म्हणजे बघा तुम्हाला लगेच गणित पण लागत आहेत. 1 महिना आणि 21 दिवस झाले, एकदम बरोबर आहे. तर ह्या प्लॉटसाठी किती वेळा ते मार्गदर्शन तुम्ही सॉईल ॲप्लिकेशन आपण ड्रिपने सोडलं आणि किती स्प्रे झाले?
काय नाही, आपलं ड्रिपने 2 वेळा सोडलं आणि 4 स्प्रे घेतला.
हा, म्हणजे जमिनीतले दोन दोन डोस झाले आणि आपले 4 स्प्रे झाले, रोवरचे 2, गुरथरचे 2.
हो.
ओके. त्या प्लॉटमध्ये तुम्हाला जी काही परिस्थिती म्हणजे केळीने वय खाल्लं होतं, हे वापरल्यानंतर किती दिवसांनी असं जाणवलं की बाबा ह्याच्यात काहीतरी धमक आहे?
एक 15 दिवसात आम्हाला लगेच त्याचं धमक समजली, कारण फास्ट त्याचं
आहे का नाही?
रिझल्ट. हां,
मग मला काय म्हणायचे, आता तुमचे शेजारी आहेत मित्र साहेब, आपलं नाव काय? मदन.
हो सर.
आपलं नाव मदन ठोसर आहे. तर ही आपलं दोघं मित्र 1.5 महिन्यापूर्वी केळीची परिस्थिती काय होती
हां. अशी नव्हती, आता जी दिसते.
आहे का नाही? ही तुम्ही ज्या झाडापाशी उभा राहिलाय, ही झाडाचा आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आहे, त्याची उंची किती होती तुमच्या डोकीच्या वरती एवढं तरी असेल का नाही?
हो.
मराठी म्हणे ईदभर असलं तर हातभर म्हणा तेव्हा मार्केट चालतं, पण मी त्याच्यात लबाडी हाणतोय काय तुम्ही सांगा मला फक्त.
नाही नाही.
ह्याचं एवढं माप येईन का नाही?
हो, येईन.
1.5 फूट डोकीच्या वरती आहे का नाही?
येईन ना.
पहिलं झाड असं
नाही, पहिले खाली हा.
पहिलं ही लई चांगली झाड आहे, ह्याच्यापासून पण कशी होती ती व्हिडिओमध्ये त्यात काहीच बोलायचं नाही, आपल्याकडे दोन्ही व्हिडिओ आहेत.
चांगली वाढलेली ही होती पहिली, चांगली वाढलेली एवढी.
हा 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 हा
सगळ्यात भारी प्लॉट मध्ये असं झाड होतं.
ठीक आहे, ही अशी होती काय शिलाई नाही का आपण थांबलेली 4 झाडापर्यंत, ह्याच्यावर तर नव्हतं झाड.
नाही नाही, ही जी लाईन होती ना आपण थांबलेलो, हा ही तर म्हणजे एकदम लहान होती. आता बघितलं तरी ह्याची उंची जवळपास अशी माझ्या खांद्याला आहे. तर मला काय म्हणायचं, ही तुमच्या प्लॉटमध्ये जे झालेले बदल आहेत, 1-1.5 महिन्यात प्लॉट उचललेला तुम्हाला जाणवतोय.
जाणवतोय.
साहेब तुमचं नाव आणि पत्ता सांगा, देत साहेबांकडे माईक.
मच्छिंद्र नगर, करंजी.
गाव? साहेब शेजारी का गाववाले?
शेजारी शेजारी.
ही केळी 1.5 महिन्यापूर्वी कशी होती, आता बदल?
लहान होते एकदम, लय बदल झाला.
साहेबांनी फक्त 2 डोस पाण्यातले आणि 4 स्प्रे घेतलेत वापरा बायो ऑरगॅनिक कंपनी, बदल दिसतोय. तुम्ही ट्रॅक्टर लावून इकडे आलेत, साहेबांचे त्या ट्रॅक्टरकडे घे, ट्रॅक्टर चालू आहे तिकडं, अगदी इमानदारीने साहेब ट्रॅक्टर बंद करून तिकडे आले.
बदल. हा.
काय चाललंय बघा, खरंय खोटं?
केळी एक नंबर रिझल्ट असल्यामुळं आम्ही बघायला आलो.
हा, जर साहेबांनी हे वापरलं नसतं तर कदाचित ही केळीच काय करून टाकली मोडली असती.
काय नाही, काय नाही, मूल्य असते. हा, वाचले वाचले.
मोडण्यापासून वाचलंय. साहेबांचा पण परिचय घेऊ. साहेब तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव बाळू भरत सरडे, गाव करंजे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
गाव? 1-1.5 महिन्यापूर्वी केळीची परिस्थिती कशी होती
केळी एकदम छोटी होती, आता भरपूर वाढ झालेली आहे.
आणि आता बांधायच तुमच्याकडे आहे.
हो हो हो.
म्हणजे मला काय म्हणायचंय की बघा, हा विषय असा आहे की
बांधली असती किडी तर झाकून गेली असती त्यावेळेस.
बांधासारखीच नव्हती.
जर कुठला शेतकरी असू द्या, कुठलंही पीक असू द्या, ज्यावेळेस खर्च कष्ट वेळ जाऊन पीक पाहिजे अशी अपेक्षित वाढ होत नाही आणि अपेक्षित वाढ नाही झाली त्याचं उत्पादन बी नसतं, तर त्यावेळेस कुठल्याही शेतकऱ्याचा झालेला खर्च निघणं सुद्धा साहेब कठीण असतं.
हो, बरोबर आहे.
नाही निघतच नाही.
त्या ठिकाणी आपल्याला वापरा बायोऑर्गॅनिकनी न्याय काय दिलाय की ह्या वापरा बायोऑर्गॅनिकनी 2 प्रोडक्टमध्ये 34 प्रकारचे कंटेंट दिलेत. तुमचं पीक तुमचं कसल्याही प्रॉब्लेममध्ये असू द्या, ते बाहेर काढणं, खाल्लेलं वय बाहेर काढणं आणि पीक सुअवस्थेत आणून पिकाला एकदम उत्पादन अपेक्षेपासून जास्त देणं, हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचा स्पर्श झालेला आहे. त्याच्यातले आज आपले वीर सर पहिल्यांदा आहेत. आता इथनं पुढं कंटिन्यू करणार आहेत आपण.
कारण
तर तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्यांचे प्लॉट खालीवर झालेले आहेत, वय खाल्लेलं आहे आणि खूप त्रस्त आहेत प्लॉट पण आणि शेतकरी पण मानसिकदृष्ट्या, ह्यांना तुमचा सल्ला संदेश म्हणून ह्या रिझल्टला घेऊन तुम्ही काय सांगू शकाल?
त्यांनी मला वाटतं असा रिझल्ट झालेला एकदा प्लॉट बघितला पाहिजे ना, आणि त्यांनी त्यांचा रिझल्ट एकदा घ्यावाच. त्याशिवाय माणसाला अनुभव घेतल्याशिवाय बी कळणार नाही.
म्हणजे तुम्हाला वापरण्या अगोदर काय वाटायचं, म्हणजे ह्याचा रिझल्ट मिळेल का नाही, कारण प्लॉट तितका एकदम खराब कंडिशन मध्ये होता.
एकदम खराब मध्ये होता.
आम्हालाच वाटायचं जे
तुम्हाला काय वाटायचं आतून?
पण
सुटत
तुम्ही जरी आमच्या
आतून
आहे काय.
विश्वास ठेवला तरी आतून काय वाटायचं?
नाही नाही विश्वास आता कसं आहे, तुमच्यावर विश्वास ठेवलाच होता ना.
हा, नाही नाही ठेवलाच होता, तरी पण प्रत्येकाला दोन मन असते.
हा हो
एक मन म्हणतं ठेवलाय पण आता खरं
काय
होतंय.
पैसे तर घालवलेत.
हा
म्हणजे तुम्हाला पण असं वाटत असेल ना मग आता
नाही नाही, पण तुमच्यावर आमचा विश्वास आहे, त्याच्यामुळे आम्हाला फसविताना अशी आमच्या तर गॅरंटी काही तसली डोक्यात नाही.
तुम्ही
कारण तुम्ही इतका विश्वास दिलेला आहे आमचा. आता तुमचं ना आमचा संबंधित जर आता बरेच दिवस झालं.
आपल्याला एकच करायचंय, तुम्ही जसा विश्वास ठेवलाय ना, आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला विश्वास द्यायचा आहे आणि त्या विश्वासाला कुठल्याही परिस्थितीत तडा नाही द्यायचा. त्यासाठी आपण ह्या व्हिडिओ काढतोय.
बरोबर.
साहेब मला काय म्हणायचे, आता ह्या प्लॉटमध्ये झालेत बदल, तुम्ही तिघं पण साक्षीदार आहेत, मालक तर आहेतच, पण हीच विषय जर आपण रोडच्या कडेला एखाद्या हॉटेलवर, एखाद्या स्टँडवरती अगदी आपण चालता चालता ह्याच्या जर काही गप्पा अशा आणल्या किंवा वापरा बायोऑर्गॅनिक खूप छान आहे, तर आपल्याला कोण मान्य करीन का?
हम्म. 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 हम्म.
मान्य करीन का?
हम्म.
आज आपण कुठे आहे?
नाही, सध्या
प्लॉटमध्ये.
प्लॉटमध्येच आहे.
आता मान्य करावं लागेल का नाही?
हो
हम्म.
बरं, आता एवढं आपण दावून पण आपण आपल्या शेतकरी मित्रांना वाचवण्यासाठी हा प्रयत्न आहे छोटासा.
हम्म.
हो.
नाही तर मला काय म्हणा, तुम्ही पैसे दिलेत का नाही?
हम्म.
परत आम्हाला प्लॉटवर यायची गरज आहे का?
बरोबर आहे.
तरी पण आम्ही तुमच्या प्लॉटवर का येतो, व्हिजिट का देतो, त्याचं कारण एक आहे.
तरी मध्ये एकदा मला फोन केलता, मीच नव्हतो जागेवर, येऊन गेलते.
काही असू द्या. मला काय म्हणायचं, आपल्याला द्यायचा विश्वास आणि विश्वासाला तडा नाही जाऊन द्यायचा. तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन,
हा, बर बर.
तुम्ही हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत?
100% समाधानी.
आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीकडून आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांकडून तसंच आमच्या करमाळच्या गजानन सरांकडून तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मनापासून तुमचं खूप खूप धन्यवाद साहेब.
धन्यवाद.